नमस्कार, मी sachin shinde. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं महाराष्ट्र लाईव्ह वन हे यूट्यूब चॅनल.
मावळ तालुक्यातील लोणावळा शहराच्या लगत असलेल्या डोंगरगाव येथे रविवारी रात्री ते सोमवारी पहाटे चारच्या सुमारास दरम्यान तीन जनावरांना भूल देऊन पळवून नेण्याचा प्रयत्न कसायांनी केला होता. मात्र गोरक्षकांच्या आणि स्थानिक नागरिकांच्या जागरूकतेमुळे सदरचा प्रयत्न फसला आहे. एक गाय आणि दोन बैल यांना भूल देण्यात आली असून सदर प्राण्यांवर उपचार सुरू असून सर्व जनावरे शुद्धीवर आली आहेत. मागील काही दिवसांमध्ये हिंदू राष्ट्र सेना आणि बजरंग दल संघटनेकडून कत्तलखान्यात घेऊन जाणाऱ्या अनेक जनावरांना जीवदान देण्यात आलं आहे. तसेच दोन कंटेनर भरून छप्पन हजार टन गोमांस देखील पकडले होते. स्थानिक नागरिकांनी जागरूक राहून आपल्या आजूबाजूला असे काही प्रकार घडत असतील तर गोरक्षकांना तात्काळ कळवावे असे आवाहन करण्यात आले आहे. या कारवाईसाठी सुनील येवले, सरपंच डोंगरगाव, संजय तिखे, दिनेश पाठारे, शैलेश धरपाळे, मयूर खैरे, अक्षय ठुले, संकेत निकम, हिंदुराष्ट्र सेना गोरक्षक चंद्रकांत बोंबले, माऊली आंद्रे, अजय शिळावणे, डॉक्टर सागर लोखंडे आणि शिवदुर्ग रेस्क्यू टीम सुनील गायकवाड हे उपस्थित होते. महाराष्ट्र लाईव्ह वन साठी sachin shinde, Maval.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर महाराष्ट्र लाईव्ह वन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.